उमेदवारी अर्ज भरायचा आहे, पण कोणकोणती कागदपत्रे लागतात याची माहिती नाही. तुम्ही गेली काही वर्षे तयारी करत आहात आणि त्यामुळे आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच आजच डॉक्युमेंट फाईल तयार करायला घ्या. एक जरी पेपर किंवा दस्तावेज आयत्या वेळी तुमच्याकडे नसेल तर लक्षात ठेवा, तुमचा अर्ज अवैध होईल आणि त्या विरोधामध्ये माननीय न्यायालयातही तुम्हाला कोणतीही मदत मिळणार नाही. मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी जो निर्णय देतात तो अंतिम असतो. तुमची बऱ्याच वर्षाची कष्ट एका क्षुल्लक कारणाने पणाला लावू नका. तुमच्या भागामध्ये निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काय काय प्राथमिक कागदपत्रे लागतील याची माहिती जाणून घेऊया. तुमच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थाने बहर आणण्याचा मार्ग हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमधून केला जातो. तुमचा वैयक्तिक जनसंपर्क, तुम्ही जनतेला देत असलेला वेळ, लोकांची केलेली कामे या सगळ्यांचे फायदे या तुम्हाला निवडणुकीमध्ये मिळतील. ही लोकसभा किंवा विधानसभा निवडणूक नाही आहे, त्यामुळेच देशपातळीवरचे विषय किंवा राज्यापुढील समस्या यांच्याही पुढे झालेली निवडणूक आहे. आणि म्हणूनच पक्षाच्या पुढे जाऊन माणुसकी जपणारा आणि आपला वाटणारा तो व्यक्ती सहजपणे निवडून येतो. चार नगरसेवकांचं पॅनल झाल्यावरती राजकीय पक्षाचं महत्त्व नक्कीच वाढलं आहे. पण एक लक्षात ठेवा, तिकीट वाटप हे सुद्धा विभागामध्ये काम करणाऱ्या, संपर्क असणाऱ्यालाच दिलं जातं. लायकी नसणाऱ्याला पक्षही उभा करत नाही. निवडणूक लढण्याचा तुमचा निर्धार असेल तर उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधी तुमच्याकडे हे दस्तावेज हवेत. सगळ्यात आधी लागणारी गोष्ट म्हणजे तुमचं पॅन आणि आधार कार्ड. त्याच प्रती तुम्हाला लागतीलच, पण त्याबरोबरीने तुमची शाळा किंवा महाविद्यालयाचा दाखला किंवा पदवी प्रमाणपत्र जवळ ठेवा. तुमची जेवढी घरे आहेत त्या सगळ्यांचा मालमत्ता आणि पाणीकर हा भरलाच असायला हवा. त्याची पावती देखील जवळ ठेवा. सगळी सरकारी देयकर भरून ठेवा, म्हणजे income tax, G S T वगैरे जे काही असेल ते. तुमची ज्या बँकमध्ये खाती आहेत त्याची एक यादी बनवा. सगळी पासबुक भरून घ्या. बँकेला एक पत्र लिहून आता जो महिना संपला आहे त्याचं सगळं स्टेटमेंट मागून घ्या. बँक स्टेटमेंट नसताना खोटी बातमी दिली तरी तुम्ही निवडून आला असाल तर तुमचं नगरसेवकपद धोक्यात येऊ शकेल. तुमच्यावर जरी कोणता गुन्हा दाखल असेल आणि कोर्ट केस सुरू असेल तर केस नंबर, कोर्टाचा तपशील लिहून घ्या. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनला पत्र लिहून तुमच्यावरती दाखल केसचा तपशील मागा. पोलिसांना देणं हे बंधनकारक आहे. ही सगळी इत्थंभूत माहिती तुम्हाला एफिडेव्हिटमध्ये द्यावीच लागते. चुकीच्या माहितीमुळे तुमचा निवडणूक अर्ज तर कायमच राहील आणि भविष्यामध्ये नगरसेवक पद हे रद्द होऊ शकेल.
हे लक्षात ठेवा. तुम्हाला दोन वर्षाची जेल झाली असेल तर तुम्हाला निवडणूक लढता येणार नाही. तुमच्या सी एकडून आयकर रिटर्न भरलेले प्रत मागून घ्या. तुमच्याकडे जेवढी वाहने असतील त्याच्या सगळ्यावरचा दंड, पी you see, insurance वगैरे भरून ठेवा.